नमस्कार, जय महाराष्ट्र. E C M political campaigning मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बहुप्रतीक्षित अशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे. रायगड जिल्ह्यातील एकोणसाठ जिल्हा परिषद आणि एकशे अठरा पंचायत समितींच्या जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडते. परंतु यामध्ये सर्वात चर्चेत असणारी निवडणूक म्हणजेच नडगावतर्फे बिरवाडी जिल्हा परिषद गटाची निवडणूक, कारण या ठिकाणी मंत्री महोदय नामदार श्री भरत शेठ गोगावले साहेब यांचे पुत्र विकास गोगावले हे स्वतः निवडणुकीसाठी उभे आहेत. याच अनुषंगाने आज आपण आलोय नातेगणातील अं, नांदगाव खुर्द या गावामध्ये आणि या ठिकाणी आपण मतदारांचा कौल जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही मतदार आहेत. अं, काय सांगाल साहेब, अं, निवडणूक जाहीर झालेली आहे, कोणाचा पारडा जड वाटतंय, शिवसेना की राष्ट्रवादी?
माननीय मंत्री महोदय भरतशेठजी गोगावले तसेच विकास शेठ गोगावले आज त्यांच्या अ, विचाराचा, त्यांच्या विकासाच्या कामाच्या माध्यमातून आमचे जे स- आजच्या अ, प- अ, अ, पंचायत समितीचे उमेदवार आमच्या गावचे सुरेशजी महाडिक हे यांना उमेदवारी मिळालेली आहे. आमच्या गावामध्ये फार विकास त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आज जवळजवळ ऐंशी टक्के आमचा विकास गावचा झालेला आहे आणि नुसता आमच्या गावचा नसून या अ, विभागामध्ये, या मतदार स- संघामध्ये खेडोपाडीमध्ये अगदी कुठल्याही वाडी वगळल्या गेली नाही आणि स्टेटच्या माध्यमातून त्यांनी आज जवळजवळ विकासाची गंगा जवळजवळ पूर्ण पोचवलेली आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे की आमचे सर्व पक्षाचे उमेदवार शिवसेनेचे हे शंभर टक्के निवडून येतील, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
आपल्या गावामध्ये कोणकोणत्या प्रकारचा विकास झालाय आणि तो कोणाच्या माध्यमातून झालाय, काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर अ, गेले एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासूनची आमची शिवसेना या गावामध्ये कार्यरत आहे आणि कार्यरत असताना ज्यांच्यासाठी जे आज उमेदवारी देण्यात आली सुरेश महाडिक यांना, ते आज शाखा प्रमुखापासून आज या ठे- गावाचं ते विकासाच्या दृष्टीने वाटचाल करत असताना आणि खरोखरच ही इलेक्शनच असो किंवा काय असो तरी भरत शेटांचे विश्वासू म्हणून त्यांना जी आज त्यांची निवड करण्यात आली, त्यांच्या दृष्टीने आमच्या गावाच्या वतीने आम्हाला त्याच्या एक चांगल्या आनंदाची गोष्ट आहे. आणि या विकासाच्या दृष्टीने हा विकास हा कुठे लपवला जात नाही. हा विकास ज्या ज्या गावामध्ये झालेला आहे त्या त्या गावामध्ये आपल्याला विकास दिसून येते. आमच्या गावचा विकास आमच्या डोळ्यासमोर आहे आणि हे जे असताना या अशा कार्यशील व्यक्तीला आपण निवडून देणं ही फार जबाबदारी आपली सर्वांचीच आहे. त्याच्यामुळं आज ते आपल्या पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेसाठी जे उमेदवार आहेत विकास सेठ आणि सुरेश महाडिक पंचायत समितीसाठी, तर माझ्या मते गावाच्या मी एक अ, सामान्य व्यक्ती म्हणून आपणास मी सांगू इच्छितो की आपण या व्यक्तींना आवर्जून सर्वांनी निवडून द्यावे अशी मी सर्वांना विनंती करेन.
विरोधी पक्षाचं आव्हान आपल्याला कशा प्रकारे वाटत आहे?
पाहायला गेलं तर तसं या विरोधी पक्षाकडून आम्हाला तसे या गावामध्ये किंवा या भागामध्ये तसा तेवढा जोर दिसत नाही आणि विकास हा कुठं आम्हाला पाहायला मिळाला नाही. तर या दृष्टीने ज्या ज्या आपल्या शिवसेनेची जी पावलं आज शिंदे साहेबांच्या ज्या ह्याच्या आधिपत्याखाली ह्या संघटना भरतशेठ गोगावले नेतृत्व करते आणि त्याच्यामागे त्यांचे जे हे सवंगडी आहेत हे फार मोलाचे काम करते. त्याच्या दृष्टीने विकासाच्या दृष्टीने तसं बघायला गेलं तर शिवसेनेच्या दृष्टीने कामाची प्रगती आहे.
अ, पंचायत समिती गणाचे उमेदवार हे आपल्या गावातील आहेत, काय सांगाल? विजयाचा झेंडा आपण कशा प्रकारे फडकवणार आहोत?
नाही, विजय हा निश्चितच आहे. विजय हा आताच देखील झालेला आहे. त्याच्यामुळं विरोधकांनी जर किती काय केले तर त्याच्याबद्दल म्हणजे विजय आमचा हा तिला तिला मात्र शंका नाही की विजय निश्चित आहे. फक्त एक विरोध करावा म्हणून विरोध त्यांनी भरलेला आहे. विजय आमचा निश्चित आहे.
आपल्या भागाचा विकास कशा प्रकारे झालाय?
नाही, भागाचा तसं जर मला गेलं ना तर मंत्री महोदय भरतशेठजी गोगावले आणि विकासाजी गोगावले यांच्या मा माध्यमातून आमचे गावचे सुरेशजी महाडिक, आम्ही त्यांना प्रेमाने भाई म्हणतो. हे जर तुम्ही बोलात ना म्हणजे सर्वांगीण विकास गावाचा कसा हवा असावा हे तुमच्या चॅनलमधनं मी लोकांना सांगू शकतो की तुम्ही आमच्याकडे बघा या स्वरूप संपूर्ण आज बघता बघता हे हॉल आहे, हे रोड आहे, कुठल्याही गोष्टीचं कमतरता नाही आहे, पूर्णपणे विकास झालेला आहे. त्या विकासाबाबतीमध्ये त्याने आमच्या गावात नाही पूर्ण विभागात केलेलं आहे.
तर आपल्यासोबत काही महिला वर्ग सुद्धा आहे, काही तरुणी सुद्धा आहेत. काय सांगाल ताई, अ, कशा प्रकारे आपला तू कॉलेजला जात असेल, कशा प्रकारे इथून विकासाची तुला संकल्पना दिसत आहे?
विकासाची संकल्पना पहिलं तर मी आमच्या शाळेपासून करेल. अ, शाळेला अजूनपर्यंत एकही म्हणजे तडजोड झालेली नाही आहे. शाळेला त्यांनी जो जसं की अ, त्यांचं स्वयंपाकघर असेल ते त्यांनी अ, बांधून दिलेलं आहे. परत अ, ते जेव्हा जेव्हा ते जडणघडण होते तेव्हा ते तिथे जात असतात आणि ज ते काय करायचं असेल म्हणजे बांधकाम वगैरे ते ते करून देत असतात. अजून
गावामध्ये कोणकोणता विकास पाहायला मिळतो?
गावामध्ये पाण्याची अजिबात कमतरता नाही आहे. जसं की आजूबाजूच्या गावात अर्धा ते एक तास पाणी असतं, आमच्या गावात तीन ते चार तास पाणी चालूच असतं. रोड म्हणाल तर आत्ताच ह्याच वर्षी गेल्या दोन तीन महिन्यात आमच्याकडे कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे. आणि अजून म्हणायला गेलं तर
हा विकास अ, सांगत आहेत ते कोणाच्या माध्यमातून, कोणी केलाय?
विकास म्हणायचं तर शिवसेनेच्या माध्यमातून माननीय भरत शेठ गोगावले, त्यांचे चिरंजीव विकास शेठ गोगावले, त्यानंतर आमचे भाई, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून आमचा हा विकास होत असतो.
अ, ताई, विकास शेठ गोगावले जिल्हा परिषदेसाठी उभे राहत आहेत आणि पंचायत समितीसाठी आपल्याच गावातील सुरेश महाडिक साहेब उभे राहत आहेत. काय सांगशील, कशा प्रकारचं वातावरण आहे, कोण जिंकून येईल?
नक्कीच शिवसेनेचाच विजय होणार आहे आणि म्हणजे बाबांनी म्हणजे सुरेशजी महाडिक ज्यांना आम्ही लाडाने बाबा बोलतो, ते त्यांनी माझ्या जन्माच्या आधीपासूनच त्यांनी खूप गावामध्ये विकास केला. आता तुम्ही बघितलंच असेल, तुम्ही आता जिथे उभे आहेत तो सभागृह, हे काँक्रीटचे रस्ते रस्ते आणि हा सभागृह म्हणजे आता काही कार्यक्रम असला आमच्या गावामध्ये तर आम्ही या सभा सभागृहाचा हे करतो, वापर करतो. आणि पाणी पुरवठा असो, वीज पुरवठा असो किंवा आमच्या शिक्षणाचा, मुलींच्या शिक्षणाचे हे असो किंवा गावातल्या महिलांसाठी कुठलेही योजना असो, तर त्या विकास शेठ गोगावले आणि भरत शेठ गोगावले ह्यांच्या माध्यमातून बाबांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आणि बाबा कधीही कुणाला मदत करताना नाही बोलत नाही, त्यां ते नेहमी आमच्यासाठी उभेच असतात. त्यामुळे नक्कीच.
नक्कीच. अ, कोणकोणत्या योजनांचा लाभ आपल्याला मिळतोय आणि कोणाच्या माध्यमातून मिळतोय, काय सांगाल?
लाभ हा लाड मा माझी लाडकी बहीण ही योजना, परत रोजगार हमी ते भांड्यांची ती योजना, हे आम्हाला त्यांच्या माध्यमात भरत शेठ गोगावले, विकास शेठ गोगावले यांच्या माध्यमातून आमच्या भाईंपर्यंत पोहोचते.
कोणाच्या माध्यमातून? गावामध्ये विकास काय झाला?
विकास काय सभागृह झाला आहे, पाण्याची योजना, परत सौर ऊर्जा आहे, लाईटी वगैरे हे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
तर आपण बघू शकताय की ए, नांदगाव खुर्द गावातील ग्रामस्थ आपल्यासोबत होते आणि गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती विकास झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच विकासाच्या मुद्द्यावरती शिवसेनेचे उमेदवार हे बहुसंख्य मताने विजयी होतील असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. E C M political कॅम्पेनिंगसाठी किरण मोहिते, महाड, रायगड.
भवानी भरत गोगावल्यांचा, गोगावल्यांचा.